Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. इगतपुरी तालुक्यात गेल्या आठ दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्याचबरोबर उंटदरीतील लहान मोठे धबधबे प्रवाहित झाले. नाशिक त्याचबरोबर मुंबईकडील पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी उंटदरी परिसरात दाखल झालेत. शहापूर वनविभागानं पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी दगडी पायऱ्यांची निर्मिती केली. तसंच दरी परिसरात लोखंडी बॅरिकेड्स देखील लावण्यात आले. इंदापूर अर्थात इगतपुरीच्या निसर्गाच्या सानिध्यात पर्यटक रममाण झालेले दिसून आले. Nitin Borade, Daksh police news, Nashik.